तुम्हाला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहे धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिव्या देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर द्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर बघ रे माझी आई मधीच कुणा तरी वरून बाण हणायला माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी असं काहीतरी होऊ द्या दे। शिव्या दे देत आहेत देऊ द्या दे। दे। धमक्या देत आहेत तिथं आता म्हणले कोणतरी धामक्या अंजली दामिनीला धमक्या कुणाला धामक्या मला सुद्धा एकमेशेस आला तुझ्या टिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादी कसले आहेत हे असले पिलावळ कसे सांभाळता अरे आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला का हा दोन्हीला तीन लेकर तू नको सांगू मला